आपल्या सर्वांचं एकलव्य निवासी हॉस्टेलच्या या विशेष सदरामध्ये मनपूर्वक स्वागत. आज आपण यशस्वी विद्यार्थी या विशेष सदरामध्ये आपण आज संवाद साधणार आहोत पारस सूर्यवंशी. पारस सूर्यवंशी म्हणजे 2022 नीटमध्ये 690 मार्क घेऊन एम्स भोपाळमध्ये त्यांचं प्रवेश झालेला आहे आणि आज MBBS हा एम्स भोपाळमध्ये करत आहे. आणि आज आपण पाहत असताना नीटकडे अनेक विद्यार्थ्यांचा कल आहे, पालकांचा कल आहे, मग विद्यार्थ्यांना मार्गदर्शन मिळालं पाहिजे, यासाठी आपण त्यांची विशेष संवाद साधू. सर नमस्कार. पारस सर, तुमचं 2022ला आपण पाहिलं की ज्या ठिकाणी जावं त्या ठिकाणी तुमचीच फोटो दिसायची आणि सगळ्यांना आनंद वाटायचा की बा आमचा विद्यार्थी, आमचा आदर्श विद्यालय शाळेचा विद्यार्थी आणि नांदेडचा विद्यार्थी, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नांदेडचा विद्यार्थी प्रत्येक ठिकाणी बऱ्याच ठिकाणी जाणं बघणं. बरं, हे जे तुम्ही जे ठरवलं होतं डॉक्टर व्हायचं आणि एम्समधून डॉक्टर व्हायचं, हे स्वप्न कधीपासून ठरवलं होतं आणि काय सांगा? जवळ.
तसं आपण जेव्हा ठरवतो की आपल्याला काहीतरी बनायचं आहे, भले ते मग तुम्ही काही ठरवा, तुम्हाला वाटलं असेल की इंजिनियर व्हायला पाहिजे, डॉक्टर व्हायला पाहिजे, कोणाला वाटतं शिक्षक व्हायला पाहिजे, मग कोणाला वाटतं की आपण मिलिटरीमध्ये जायला पाहिजे. कोणतंही जरी स्वप्न असेल तरी त्याचा जो पाया असतो तो आपण पहिल्यापासूनच तयार करावा लागतो. तर डॉक्टर व्हायचं मी असं नववीपासूनच ठरवलं होतं की आपल्याला डॉक्टरच करायचं आहे आणि त्या दृष्टीने जी तयारी आहे ती मी नववीपासूनच सुरू केली होती. आता डॉक्टर होणं आणि डॉक्टरसाठी प्रयत्न करणं हे दोन वेगळ्या गोष्टी आहेत. होणं म्हणजे फक्त डिग्री भेटणं एवढंच नाही, तर डॉक्टर व्हायसाठी तुम्हाला पहिल्यांदा सगळे बेसिक्स माहीत पाहिजेत, जे करून की तुम्ही नीटची परीक्षा पास व्हाल. जोपर्यंत नीट नाही पास होत आपण डॉक्टरसाठी एलिजिबलच नाही होत. तर नीटचा जो सिलेबस असतो तो मेनली 11वी आणि 12वीचाच असतो, पण त्याचा जो बेस लागेल तुम्हाला, म्हणजे जो पाया लागतो तो सगळा 9वी आणि 10वी या दोन वर्गावर पण डिपेंड असतो. आता 9वीमध्ये मी बऱ्याचशा स्पर्धा परीक्षा पण देत होतो, त्याच्यामध्ये जसं की एक होमी भाभा बालवैज्ञानिक म्हणून परीक्षा होती, तर त्याच्यामध्ये 3 टप्प्यामध्ये ती परीक्षा असायची. पहिली असायची थेरी, दुसरी असायची प्रॅक्टिकल आणि तिसरा असायचा इंटरव्ह्यू. तर थेरी तर आपल्या पुस्तकातून होऊन जायची, पण प्रॅक्टिकल आणि इंटरव्ह्यू देताना आपल्याला ते इतकं डीपमध्ये वाचावं लागायचं पुस्तक की त्याची एक ना एक लाईन पाठ झाली पाहिजे आणि समजली पाहिजे. कारण जोपर्यंत आपल्याला ते एक ना एक शब्द वाचायची सवय लागत नाही आणि एक ना एक शब्द समजून घ्यायची सवय लागत नाही, तोपर्यंत 11वी 12वीची पुस्तकं वाचणं अवघड जातं. कारण सिलेबस इतका जास्त आहे की एकाच वेळेस जर वाचतो म्हणलं तर होत नाही, पुन्हा पुन्हा वाचावं लागतं.
पारस, आपण पाहिले की आता मी ज्यावेळेस 15 वर्ष होतो आता शाळेमध्ये आपण पाहिलं की अँकरिंग करणारा देखील सांगतो की प्रत्येक स्पर्धेमध्ये भाग घ्यायचं आणि प्रत्येक स्पर्धेमध्ये पहिला दुसरा जास्त म्हणजे पहिला जवळपास यायचं आणि नीटमध्ये देखील तुम्ही त्याच प्रकारचा आणि फ्रेशमध्ये तुम्ही निकाल आणलात, यशस्वी झालात. नेमकं हे यश कसं संपादन झालं फ्रेशमध्ये?
बऱ्याच जणांना वाटतं की नीटमध्ये जर आपल्याला रिझल्ट यायचा आहे किंवा नीटमध्ये क्वालिफाय व्हायचं आहे तर पहिल्या टप्प्यात होणारच नाही. लोकांच्या मनामध्ये ही भावना बसलेली आहे की एक दोन अटेम्प्ट गेले की आपल्याला कळेल की परीक्षा कशी आहे आणि त्यानंतर आपण नीटमध्ये क्वालिफाय होऊ. पण असं नाही आहे. उलट तुम्ही पहिल्या टप्प्यामध्ये जितके फ्रेश असता आणि जितकं तुमचं माइंड मोकळं असतं तितका तुम्हाला चान्स जास्त असतो की तुम्ही नीटमध्ये क्वालिफाय करा. जर परीक्षेमध्ये आपण कोणत्याही स्पर्धा परीक्षेला जेव्हा जातो तेव्हा आपल्याला काही गोष्टी माहीत पाहिजे. स्पर्धा परीक्षा ही आपली ॲक्युरेसी आणि आपला टाइम वापरायची ॲबिलिटी काय आहे याच्यावर डिपेंड असते. तुम्ही कमी वेळामध्ये पटकन पेपर लिहितात, चांगला पेपर सोडवतात तर तुम्ही पास होणार. असं नाही की तुम्हाला सगळं येतंय पण तुम्ही तेवढ्या वेळात जर कव्हरच करू शकत नसाल तर नाही होणार. त्यासाठी काही गोष्टी असतात, जसं की मी म्हणलो ॲक्युरेसी पाहिजे, म्हणजे येणाऱ्या गोष्टी तरी चुकल्या नाही पाहिजे आपल्या. आणि दुसरं आहे ती म्हणजे वेळेचं नियोजन करता आलं पाहिजे. या दोन गोष्टी आल्या की पहिल्या अटेम्प्टमध्ये सुद्धा नीट होऊन जाते. आणि मोस्टली जे लागतात विद्यार्थी चांगल्या चांगल्या कॉलेजला, मोठमोठ्या GMCsला, सगळे फ्रेशमधलेच असतात. रिपीटमधले विद्यार्थी लागायचे चान्सेस फार कमी असतात.
पारस, आता जे आपल्याला पाहणारा जर विद्यार्थी वर्ग जे आहे ते फार म्हणजे 5वी ते 10वीपर्यंतचे विद्यार्थी असतात. त्यांना वाटतं नेमकं काय हो काय हो, कुठंतरी काही माहीत नसतं, परंतु असंच काहीतरी पाहतात आणि मग आपल्याला वाटतं की हे असते. नेमकं ही नीट जे असते, नीटमध्ये कसा सिलेबस असतो, काय नाही?
आता जर तुम्ही 5वी ते 10वीचा अभ्यासक्रम पाहिला तर तो आपला अभ्यासक्रम सर्वसमावेशक असतो. म्हणजे तुम्ही भले तुम्हाला इंजिनिअरिंग करायची असेल, मिलिटरीमध्ये जायचं असेल, कोणाला शिक्षक व्हायचं असेल, कोणाला अधिकारी व्हायचं असेल, कोणी MPSC UPSCची तयारी करतंय किंवा कोणी डॉक्टर करतंय, या सगळ्यांसाठी हा जो अभ्यासक्रम आहे तो सर्वसमावेशक आहे. आता फक्त हे याच्यावर डिपेंड करतं की तुम्हाला काय करायचं. जर तुम्ही डॉक्टर व्हायची इच्छा ठेवत असाल तर तुमच्यासाठी जो सायन्स आहे तो जास्त महत्त्वाचा आहे. तुम्ही इंजिनिअरिंगचा विचार करत आहात तर तुम्हाला इंजिनिअरिंगसाठी मॅथ्स आणि त्याचबरोबर फिजिक्स जास्त इम्पॉर्टंट आहे. जर तुम्ही अधिकारी वगैरे व्हायचा विचार करत असाल तर इतिहास भूगोल सुद्धा तुम्हाला तेवढाच वाचावा लागतो, कारण MPSC झालं, UPSC झालं, यांच्यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, नागरिकशास्त्र यांचा बराच अभ्यासक्रम आहे. त्याच्यामुळे 5वी आणि 10वीचा अभ्यासक्रम याचा काहीच संबंध नाही डॉक्टरकीशी किंवा बाकी कोणत्याही क्षेत्राशी असं म्हणलं तर नाही होणार, तो सुद्धा तुम्हाला करावा लागेल. आता मेन फेज असते नीटची, ती म्हणजे 11वी 12वीची, जेव्हा आपल्याला मेन फोकस करायचा असतो 4 विषयांवर, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि सॉरी 3च विषयांवर करायचा असतो. आणि जर तुम्हाला इंजिनिअरिंग करायचं असेल तर याच्यामध्ये बायोलॉजी सोडून तुम्ही मॅथ्स करायचं, किंवा मग असा ऑप्शन असतो की तुम्ही कंबाईन करू शकता चारही विषय. तर डॉक्टरकीमध्ये जेव्हा तुम्ही एम्सची किंवा नीटची तयारी करता तेव्हा बायोलॉजी हा असा विषय आहे जो मेजर पोर्शन आहे, म्हणजे जवळपास 720 मधले अर्धे मार्क 360 हे बायोलॉजीचे असतात. आणि बायोलॉजी विषय सोपा असतो, त्याच्यामुळे त्याला पुन्हा पुन्हा वाचावं लागेल. जितक्यांदा रिव्हिजन करा तितक्यांदा तो विषय होत जाईल. फिजिक्स थोडा वेगळा आहे. फिजिक्स म्हणजे गणितासारखा विषय आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला प्रश्न सोडवावे लागतील, त्याच्या कन्सेप्ट वाचावे लागतील. जितकं तुमचं प्रॅक्टिस होत जाईल तितकं फिजिक्स सोपं जाईल. आणि केमिस्ट्री हे दोघांच्या मधातली गोष्ट आहे.
तुम्हाला फिजिक्सचंही थोडंफार लागेल आणि बायोलॉजीचंही थोडंफार लागेल. या दृष्टीनं अभ्यास करावा लागतो. आणि दुसरी गोष्ट आहे की सातत्य असलं पाहिजे. आज केला मी महिनाभर, पुन्हा 15 दिवस गॅप घेतो, 2 दिवस गॅप घेतो, असं म्हणण्यानं नाही होणार. कंटिन्यू तुम्हाला वर्ष 2 वर्ष अभ्यास करावा लागतो. कारण हा अभ्यास तुम्हाला तिथं 3 तासामध्ये दाखवायचा. जर त्या 3 तासामध्ये तुमचं माइंड ठीक असेल, तुम्ही बरोबर वेळ मॅनेज केली, तर तुमच्या 2 वर्षाला अर्थ आहे. नाही तर 2 वर्ष किती मेहनत करून जर त्या 3 तासामध्ये तुम्ही एकाग्र राहू शकले नाही, तर मग वेळ वाया जातो.
बरोबर आहे. पारस, आता आपण पाहतोय की जवळपास काय झालं की बरेच विद्यार्थी बरे असतात, परंतु 10वी 11वी 12वीला गेलं की थोडं विद्यार्थी अभ्यास न करणं अथवा गोष्टी काही करणं, चिडचिडपणा करणं, आणि फेज वयाचा फेज बी असते तसं. परंतु हे जे 2 वर्ष जो आहे म्हणजे कशा प्रकारचा म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीच्या बाजूला राहून फक्त आणि फक्त अभ्यासाचं कॉन्सन्ट्रेशन कसं होतं, म्हणजे बरेच मित्र असतात, बऱ्याच वेळेस हे करू ते करू हे होते, तरी पण ह्या ह्याच्यामध्ये हे वयाचे असते.
आपल्याकडं कसं आहे की 10वीपर्यंत जी शाळा असते आणि शाळेचे शिक्षक थोडे वेगळे असतात, म्हणजे ते घरच्यासारखंच असतं आपल्याला. शाळा म्हणजे एकदम रागवणं, अभ्यासाला बसा म्हणणं, ते तुमच्या मागे लागून अभ्यास करून घेतात, तुमचा अभ्यासक्रम संपवणं हा त्यांची पहिली प्रायोरिटी असते. त्याचबरोबर तुम्हाला गृहपाठ दिलेला त्यांनी चेक करतात. पण कॉलेजला गेलं की थोड्या या गोष्टी कमी व्हायला लागतात. आणि कॉलेजमध्ये कसं असतं की तुम्ही कराल तर ठीक आहे, तुमच्या मागे कोणी लागून एवढं नाही करत. हे तरी 11वी 12वीमध्ये तरी थोडंफार करतात. जेव्हा तुम्ही मेडिकल कॉलेजमध्ये जाल तेव्हा तर काही नाही, तुम्हाला अभ्यासक्रम म्हणजे वर्गामध्ये त्यांनी शिकवतात, थोडंफार सांगतात, करायचं तर करा, न करा, कारण तुमची लाईफ आहे, तुम्हाला करायचं आहे, ते जास्त डोकं नाही घालत ते. तर जसं आपण पाहतो की 11वी 12वीला गेल्यानंतर बऱ्याचशा इकडल्या तिकडल्या गोष्टी दिसतात आणि माणसाचं मन भरकटतं. तसं न करता आपल्याला काय अचीव करायचं आहे, आपलं काय गोल आहे हे पाहून आपण त्या दृष्टीनं पुढे सरकायला पाहिजे. तर ते 2 वर्ष आहेत जे तुमच्या लाईफमध्ये खूप महत्त्वाचे आहेत. त्या 2 वर्षामध्ये जर तुम्ही बरोबर वेळेचा उपयोग घेतला, वेळ वाया न घालता अभ्यास केला, तर नक्कीच तुम्हाला पुढे सोपं जाईल. कारण आता त्या 2 वर्षामध्ये तुम्ही मजा केली, तुम्ही अभ्यास नाही केला, तर नंतर मात्र पूर्ण आयुष्यभर तुम्हाला मग कामासाठी पळावं लागेल, कुठं काम भेटेल का नाही भेटेल का. तसं बेरोजगारी फार वाढत आहे. त्याच्यामुळं जी वेळ आहे त्या वेळेला आपण जर किंमत दिली तर वेळ उद्या आपल्याला किंमत देईल, ही गोष्ट लक्षात ठेवून आपल्याला अभ्यास तर करावा लागणार. आणि असं नाही की फक्त 11वी 12वी अभ्यास केला तर तुम्ही मोकळे झालात नीटमध्ये किंवा डॉक्टर झाला तर मोकळे झालात. डॉक्टर की असं क्षेत्र आहे की तुम्हाला कंटिन्यू अभ्यासात राहावंच लागणार आहे. तुम्ही एखाद्या माणसाच्या जीवाशी तिथे डील करता, त्याच्यामुळे तुम्हाला चान्स नसतो की तुम्ही काहीतरी चुकाल. तुम्ही आज उजव्या साईडला ऑपरेशन करा, दुसऱ्या साईडला ऑपरेशन केलं तर झालं, माणसाचा जीव जाऊ शकतो. त्याच्यामुळे ही अशी गोष्ट आहे की तुम्ही तितके एकाग्र असले पाहिजेत, तुमचं तितकं मन स्थिर असलं पाहिजे आणि तुम्हाला तितकं प्रिसिजन असलं पाहिजे. तुम्ही त्या फील्डमध्ये बेस्ट असाल तरच तुम्ही काय करू शकता. त्याच्यामुळं अभ्यासाला तो पर्याय नाही.
प्रणव, खरंच, कारण की हे जे हे असतं जास्त ह्याच्यामध्ये असं आपल्याला स्वतःला करतो जर कंट्रोल करता आला आणि आपल्याला यश मिळतं. त्यासोबतच प्रणव, ज्यावेळेस तुझा निकाल लागला, पारस, निकाल लागला त्यावेळेस आईवडिलांच्या भावना, गावकऱ्यांच्या भावना कशा भावना होत्या, तुला कसा आनंद होता, काय सांगशील त्यावेळेस? त्या दिवशी निकाल ज्या दिवशी लागला आपण पाहिलं आहे.
आमचं तर निकालाची वेळ अशी होती की म्हणजे फिक्सच नव्हता निकाल कोण्या दिवशी लागेल. फार म्हणजे असं उद्या लागेल, परवा लागेल असंच चालू होतं. पण आम्ही कंटिन्यू मोबाईलवर तेच वेबसाईट पाहत होतो की कधी लागतंय, कधी लागतंय. आणि अचानक रात्री निकाल लागला. रात्री निकाल लागला, त्याच्यानंतर चेक केला निकाल आणि मला 690 आले. पण मला अपेक्षा होती की 695 येतील.
वाह!
कारण जो एक प्रश्न होता बायोलॉजीचा आमच्या वेळेस फार म्हणजे कन्फ्युजिंग प्रश्न होता तो.
हं, हं.
आणि मोस्ट ऑफ लोकांचं म्हणणं होतं की उत्तर हे यायला पाहिजे, काही लोकांचं म्हणणं होतं उत्तर दुसरं यायला पाहिजे.
हं, हं.
तर त्याच्या विरोधात कोर्टामध्ये सुद्धा केस केली होती, पण NTAच्या हातामध्ये होती म्हणून मग ते कोर्ट त्याच्यावर काही ॲक्शन घेतलं नाही.
हं.
आणि तसं मला 690 आले, नाहीतर मला 95 पडत होते.
हं, हं.
थोडं वाईट वाटलं की जास्त भेटले असते.
हं.
आता 690ला माझी इच्छा होती एम्स दिल्ली भेटेल, पण 690 पण असताना काही थोड्याशा रँकमुळं माझं एम्स दिल्लीचं कॉलेज गेलं आणि एम्स भोपाळ भेटलं.
<clears throat> पारस, बरेच विद्यार्थी असे असतात की मला नीटला डॉक्टर तर व्हायचंच, गव्हर्नमेंटला तर लागायचंच, परंतु मला एम्सच कॉलेज मिळालं पाहिजे, जे स्वप्न होतात. नेमकं एम्स कॉलेज नेमकं असतंय काय?
आता आपण जर पाहिलं तर कॉलेजेस हे मेडिकलसाठी आपण म्हणतो की एक प्रकारचं गाईड आहे. आपण कॉलेजशिवाय मेडिकलचा विचार नाही करत. तर कॉलेजमध्ये पण गव्हर्नमेंट कॉलेज आहेत, सेमी गव्हर्नमेंट आहेत, काही प्रायव्हेट आहेत आणि यांच्या उपर जाऊन काही एम्स आहेत. आता कसं असतं की गव्हर्नमेंट कॉलेज म्हणजे पूर्ण शासनाचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला जी फीस लागेल ती मेनली कमी लागते. आणि गव्हर्नमेंट कॉलेज हे वेल एस्टॅब्लिश्ड असतात, बऱ्याच वर्षापासून जुने कॉलेजेस असतात. कॉलेज जेवढं जुनं असतं तेवढं तिथे सिनियर्स जास्त भेटतील तुम्हाला, तेवढंच जी अपॉर्च्युनिटी असते गोष्टींसाठी ती वाढते, पेशंट फ्लो जास्त असतो, त्याच्यामुळे तुम्हाला एक्सपिरियन्स जास्त भेटतो. आणि इन जनरल बाकी कल्चरल गोष्टी असतील, स्पोर्ट्स असतील, या सगळ्या गोष्टी गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये वेल एस्टॅब्लिश असतात, ज्या की सेमी गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट कॉलेजमध्ये थोडं कमी राहते आणि फीस तर भरमसाठ असते जी सामान्य व्यक्ती अफोर्ड नाही करू शकत. आणि एम्स म्हणजे असं आहे की All India Institute of Medical Science, हे जे कॉलेजेस असतात ते इन्स्टिट्यूट ऑफ नॅशनल इम्पॉर्टन्स म्हणतात त्यांना, म्हणजे राष्ट्राच्या दृष्टीने हे महत्त्वाचे कॉलेजेस आहेत फार. तर असे देशामध्ये टोटल 21 एम्स आहेत सध्याच्या घडीला आणि बरेचसे एम्स आता निर्माणाधीन आहेत, काही वर्षात ते तयार होतील. तर एम्समध्ये तुम्हाला पूर्ण 5 वर्षाची फीस ही फक्त 5,856 रुपये, 5 वर्षाची फीस, वर्षाला 1000 रुपये, 5,000 वर्षाचा, 5,000चा तुम्ही एकदा बॉन्ड देऊन टाकायचा आणि तुम्ही एम्समध्ये ॲडमिशन घेऊन टाकायचं.
5 वर्षाची, म्हणजे वर्षाला ₹1000.
तुम्हाला ना फीस लागेल, तुम्हाला हॉस्टेल फीस नाही लागत, तुम्हाला लाईट बिल नाही लागत, तुम्हाला बाकी कोणतीच फीस नाही लागत. फक्त मेसचं जे असतं ते टेंडर असतं, त्यामुळे मेसचे तेवढे तुम्हाला करावे लागेल. बाकी कोणताच खर्च तुम्हाला येत नाही, शिक्षणाचा खर्च लागत नाही. जो की आपल्या गव्हर्नमेंट कॉलेजला जरी आपण विचार केला तरी वर्षाला 1-1.5 लाखाचा खर्च तरी येतो, जो की एम्सला येतच नाही. आणि दुसरी गोष्ट आहे, कॉलेज नॅशनल इम्पॉर्टन्स असल्यामुळे बाकी सगळ्या सुविधा या केंद्र सरकारच्या असतात आणि केंद्र सरकारच्या हातात असल्यामुळं स्वायत्त संस्था आहेत त्या. म्हणजे असं नाही की सगळे GMC आपल्या एकाच कार्यक्रमावर चालतात, पण एम्सला प्रत्येक एम्स ठरवू शकते त्याचं त्यानं कधी परीक्षा घ्यायची, कशा पद्धतीनं अभ्यासक्रम डिझाईन करायचा. हे प्रत्येक एम्सला एक वेगळं टॅग आहे आणि प्रत्येक एम्स वेगळं करतो. म्हणजे एक वेगळा देश असल्यासारखा तो एम्समधला कारभार असतो.
वेगळं असल्यामुळे सगळ्या गोष्टी. आणि खरंच आपण पाहिलं की पारस सांगत होता की कुठलाही विद्यार्थी डॉक्टर होऊ शकतो, कारण की जर प्रचंड अभ्यास केला, मेहनत केली आणि जसं पारस बोलला त्या प्रकारचा अभ्यास केला तर अवघ्या 5,000मध्ये तुम्ही एम्सचे डॉक्टर व्हायला, म्हणजे किती प्रचंड सगळ्या गोष्टी आहेत. पारस, एक शेवटचा प्रश्न आहे, आपल्यासमोर बरेच विद्यार्थी आहेत, ग्रामीण भागातले विद्यार्थी आहेत हे. ह्या विद्यार्थ्यांना नेमकं काय सांगाल या माध्यमातून यशस्वी होण्यासाठी?
पहिलं तर जर डोक्यामध्ये असा विचार असेल की आम्ही ग्रामीण भागातले आहोत किंवा चांगल्या चांगल्या जागी आम्ही शिकलो नाहीये, तर आतापर्यंत अभ्यासच केला नव्हता, तर या गोष्टींचा खरंच काही फरक पडत नाही. जेव्हा तुम्हाला लक्षात येईल की अभ्यास करायला पाहिजे, ती तुमची सुरुवात. आज लक्षात आलं आज, उद्या लक्षात आलं उद्या. जेव्हा सुरू कराल ती सुरुवात समजून गोष्टीला पुढे जायचंय, अभ्यास करायचा आहे. अभ्यास करताना फक्त एवढं लक्षात ठेवा की जेव्हा करतोय तेव्हा वेळ वाया नाही घालायचा, तेव्हा टाइमपास नाही करायचा. बाकी वेळ तुम्ही दिवसातून 1-2 तास वेगळे काढा, तुम्ही खेळायला जा. कोणाला जर इच्छा असं म्हणजे मूवी पाहायची इच्छा असते किंवा कोणाला आवड असते की आपण चित्रकला करायची, अशी काही आवड असेल तर तुम्ही आवड सुद्धा पाळा. पण जेव्हा अभ्यास करतो, भले तो तुम्ही 4 तास का करत नसाल, पण त्या वेळेमध्ये टाइमपास नाही करायचा आणि कंटिन्यू अभ्यास करायचा. आणि एकाच विषयाला महत्त्व द्यायचं, जो आवडतो तेच विषय करायचा, बाकी नाही करायचे असं नाही. सगळ्या विषयांना तेवढंच महत्त्व देऊन करायचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असंही नाही की आपण आधी कधी काही केलं नाही तर जास्त फरक नाही पडत. तुम्ही जर आज सुरू केलं, समजा तुम्ही 7वीला सुरू केलं, तर तुम्ही 5वीचे पुस्तक असतील, 6वीचे जर विज्ञानाचे पुस्तकं वाचायला काढले तर फार तर फार 1 महिना लागेल तुम्हाला ते वाचून काढायला, आणि 2 वर्ष पुढे गेलात तेवढं तर येतच. त्याच्यामुळे रिव्हिजन जी असतं ते फार इम्पॉर्टंट असतं. तुम्ही कोणत्याही जेव्हा स्पर्धा परीक्षेसाठी करता तेव्हा रिव्हिजन महत्त्वाचं आहे, तर रिव्हिजन करायला पाहिजे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आपले आईवडील काय करतात याच्यावर तुम्ही काय कराल याचा काही संबंध नसतो.
म्हणजे वडील शिक्षक आहेत आणि तुम्ही शिक्षक व्हायलात तर त्याचा काही एक फ्लो चालेल असं नाही आहे. आधी म्हणत गेले की राजाचा मुलगाच राजा होईल, पण आता तसं नाही आहे. जो करेल ते करू शकतो. आणि शिक्षक आणि जे शेतकरी वगैरे असतात यांचेच विद्यार्थी जास्त क्वालिफाय होतात. जे फार मोठमोठ्या स्तरावर पोहोचलेले लोक असतात ना, त्यांचे विद्यार्थी, त्यांची मुलं जास्त करतच नाहीत, कारण त्यांना मेहनत घ्यायची टेंडन्सीच नसती.
मेहनत घेण्याची.
आणि जी टेंडन्सी आपल्यामध्ये असते तिचा आपण उपयोग करून अभ्यास करायला पाहिजे.
बरोबर, फार सुंदर पारसनं शब्द वापरलाय की राजाची मुलं राजा होतात, पहिल्यासारखं राहिलं नाही आता. कारण की जे तुम्ही आता ग्रामीण भागातून आलात, तुम्ही शेतकऱ्यांची मुलं आहात. प्रत्येकाच्या आई वडिलांना वाटतं की माझा मुलगा काहीतरी बनावं, जे मला काही होता आलं नाही ते माझ्या मुलाकडून झालं पाहिजे. ही खरंच ही जी मुलाखत आहे पाहिल्यानंतर अनेक विद्यार्थ्यांचं स्वप्न पूर्ण होणारी मुलाखत आहे, अनेक विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळणारी मुलाखत आहे. पारस, मनापासून खूप खूप धन्यवाद. कारण की यशस्वी माणसं कोणती असतात की जी बुद्धिमान जी माणसं असतात ती आपल्या बुद्धीचा वापर इतरांसाठी झाला पाहिजे, इतर विद्यार्थी देखील आपल्यासारखी बनली पाहिजे, यासाठी जी तळमळ असते ही खरंच पारसमध्ये आहे. पारस म्हणजे म्हणजे आला, विद्यार्थ्यांना बऱ्याच प्रकारचं चांगलं मार्गदर्शन केलं. पारस, खूप खूप धन्यवाद.